नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात चौदा जून रोजी रक्तदान शिबीर जनजागृतीबाबत करण्यात आले पथनाट्याचे आयोजन. चौदा जून रोजी धुळे व्यापारी महासंघातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून रुग्णांना रक्ताचा तुटवडा निर्माण होऊ नये, त्यांना त्वरित रक्त उपलब्ध व्हावे या भावनेने धुळ्यातील विविध क्षेत्रातील व्यापारी संघटनांचे शीर्ष संघटन धुळे व्यापारी महासंघातर्फे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील चौदा जून जागतिक रक्तदान दिनानिमित्ताने महारक्तदान शिबिर व रक्तदाता सत्कार सोहळा धुळे शहरातील तीन वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. दरम्यान त्यात गरुड मैदान कॉम्प्लेक्स, साक्री रोड धुळे, श्री दत्त मंदिर चौक देवपूर धुळे, श्री जलाराम बाप्पा मंदिर नटराज टॉकीज जवळ या ठिकाणी साडेआठ ते सायंकाळी पाच वाजे दरम्यान रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून जनतेत रक्तदानाबाबत जनजागृती व्हावी यासाठी आज मनपाच्या प्रवेशद्वारासमोर पथनाट्याचे आयोजन करण्यात आलेले होते.
तर्फे चौदा जून जागतिक रक्तदान दिनानिमित्त धुळे शहरातील विविध ठिकाणी शहरातील रक्त तुटवडा कमी करण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. धुळे शहरामध्ये गरुड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिर चौक आणि जलाराम बाप्पा मंदिर या ठिकाणी चौदा जून रोजी सकाळी साडेआठ वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत अव्याहत रक्तदान सुरू करण्यात येणार आहे. या दिवशी शहरातील रक्तदात्यांनी आपलं रक्तदान करावं अशा आवाहनासाठी आज ग्रॅव्हिटी ग्रुपतर्फे पथनाट्य सादर केलं जात आहे. या वेगवेगळ्या ठिकाणी पथनाट्याद्वारे जनजागृती करावी यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.